Good morning everyone, welcome to my channel Shubhada's vlog. सकाळचे वाजलेले आहेत 8. आता आता बघा, सासूबाई आमच्या 2 दिवसापासून आजारी होत्या. मी गेले होते सोलापूरला ना लग्नासाठी. आता त्यांना सलाईन लावली होती एक दिवस.
कोण येतं ते?
तुम्हीच दिसता ह्याच्यामध्ये.
हो का?
सलाईन लावली होती, त्यामुळे ह्यांना, मी नव्हते त्यामुळे ह्यांना त्रास झाला. तर हे आजारी पडलेत.
नाही मग बोलतोय कोण?
2 दिवसापासून हे आजारी पडलेत. मीच बोलते.
हा हा हा.
आज ह्यांना बरं नाही आहे, कालपासूनच त्यांना बरं नाही आहे. त्यांचे पाय दुखतात आणि अंग दुखतं. आज तर कालपासून रात्रीपासून त्यांना पोटात दुखते थोडं थोडं. काल इंजेक्शन घेऊन आले ते, दवाखान्यात जाऊन आले, पण आज पुन्हा पोट दुखतंय. रात्रीपासूनच त्यांना त्रास चालू झाला, थोडं थोडं पोटात दुखते, त्याच्यामुळे आज पुन्हा त्यांना दवाखान्यात जावं लागेल. अशा प्रकारे एक एक जण आमच्या घरी आजारी, आजार पण चालू आहे एकेकांचा. आता सासूबाई कवर झाल्या, पण आता ह्यांना बरं नाही आहे. आता पुन्हा आज बघू दवाखान्यात त्यांना घेऊन जावं लागेल. पोटात काय ॲसिडिटी झाली आहे का काय झालं आहे कुणास ठाऊक, बघू.
स्टँड कुठून आणलं?
आता माझं रुटीन चालू झालं. आता भांड्याचा ढिगारा आहे कट्ट्यावर, तो आम्ही आता आवरते. आणि इकडे आता मी वॉशिंग मशीन चालू केली. दिसते का तुम्हाला? हे बघा, गॅलरीमध्ये वॉशिंग मशीन चालू केली. आता आवरते, पुन्हा भेटते मग तुम्हाला. आवरावरी झाली माझी. आता भांडी आवरले सगळे, कट्टा साफ करून. कट्टा पुसून घेते, किचन कट्टा, डबे जागच्या जागी ठेवते. आता हे आता उठलेले आहेत मिस्टर माझे, ते आजारी असल्यामुळे त्यांना म्हणलं आता जरा झोपा तुम्ही. मग त्यांना आता मी चहा देईन. त्यांचं तोंड धुणं चालू आहे ना, ब्रश करणं चालू आहे.
आता मी लादी पुसून घेते. काय हे बघा, मिस्टर आजारी असल्यामुळे आज त्यांचं काम मी केलेलं आहे. गॅलरीमध्ये पाणी टाकायचं झाडांना आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, आज झाडांना पाणी टाकायचं आणि ह्या सगळा पोर्च गॅलरी साफ करायची मी केली आज. मिस्टरांना बरं नाही म्हटलं चला आपण करूया. त्यांना म्हटलं मी करते आता, रोज तुम्ही करता तर आज मी करते, तुम्हाला बरं नाही तर. आता त्यांना चहा देते. हे बघा, हाय करा, हाय करा. आज गळून गेलेत मिस्टर, चहा पण नको म्हणत होते, म्हणलं चहा तरी घ्या थोडा, तर चहा देते. हे बघा माझे हे कपड्यांचा, मी गावाला गेले ते हे बघा कपड्यांचा पसारा काल धुतले काय काय कपडे आणि हे बॅग तशीच आहे, ते आता आवरते आज मी. गावाला कुठं जाऊन आले ना की जायच्या आधी कामं आणि आल्यानंतर सुद्धा कामं पडतात. आता मी ते पहिला कपड्यांच्या घड्या घालते आणि मग फरशी पुसून घेते.
मी सोलापूरला राहते ना, सोलापूरहून येते,
कोण सोलापूर?
सोलापूरला जाती बोलत, पुण्याहून येते.
श्रेया. कोण येतं म्हणले सोलापूरहून? पालखी.
काय मला माहीत नाही बाई, पण येते खरं. माझ्याकडे तेवढा उत्साह होत होता.
बॅग घेतलं पसारा आहे, बॅगेतला पसारा मी नंतर आवरते. आता पहिला कपड्यांच्या घड्या घालून घेते. आमचे पिल्लू आलं होतं एक दिवस, मी आले त्या दिवशी आलं होतं ना, तर त्याचं पिल्लूचे लंगोट, पिल्लूचे कपडे राहिलेले तिथे.
पुण्यावरून पुण्याला येईल.
मी आले त्या दिवशी माझ्या मुलीने छोटूला आणून इथं सोडलं होतं, तिचे कपडे त्याला इथेच आंघोळ घातली मी पिल्लुडीला आमच्या.
नेलेली बॅग ही मी रिकामी केली, सगळा पसारा इथं काढलेला आहे. आता मी सगळं जागच्या जागी ठेवून टाकते, बॅगवरती ठेवून टाकते, म्हणजे माझं एक काम होऊन जाईल. पोछा करते, फरशी पुसून घेते. आता मी मिस्टर बसलेत, त्यांची तब्येत नाही बरी ना.
जाऊन यावं लागेल.
कुठे जायचंय?
जाऊन येते ते कलेक्शन 4-5 लाख रुपये बाकी आहे, उधारी आहे. पैसे गोळा व्हायना.
दवाखान्यात जाऊन या पहिला सकाळी.
सामान डीमार्ट बंद जाणू आपण.
अहो डीमार्टमध्ये गेले ना फार पैसा जातो,
<coughs> काही नाही, जे लागतं ते आणतो आपण, कुठं फालतू आणतो काही.
अगदी मोजकं नाही तर मग. हो, डीमार्टमध्ये गेले की मग अगदी मोजकंच आणावं नाही का, हे आण ते आण ते आण होते.
दूधवालेच देऊन टाकतो 1000 काय ना किती होतात बघ.
हां, दूधवाल्याचे द्या ना. हो, मी तुम्हाला काल म्हणणार होते दूध, हां दूधवाल्याचे द्या म्हणून कालच म्हणणार होते पैसे.
30चा महिना आहे ना, 30चा महिना किती 2 7 1 18,
तरी आज काही मला वाटलं सकाळ सकाळ बेल वाजवतो काय वाटलं,
1080.
मला वाटलं बेल वाजवतो सकाळ सकाळ. आता किती झाले त्याचे दूधवाल्याचे?
माझ्याकडे सॅक देऊ, सॅकमध्ये 2100 रुपये असतील पेटीचे.
कशाचे 2100?
ते दुकानदारचे आले
ते देऊन टाका ना.
रात्री आले ना ते काल येताना घेतलेले, त्यातले देऊन टाक मग ते टाकून दे.
नाही हां,
गुगल पे मनोज शेटला करून टाकतो.
त्यामुळे प्रॉब्लेम येतो ना.
काय जात नाही रे, 500 रुपये महिन्याला जातो.
हो, पण मग माझं रिचार्ज करणार नाही ना मी, मी रसिकाकडे असते.
तुला काय रसिका की माहीत आहे, बाहेर गेले तर किती, आपण बाहेर किती वेळ जातो,
हां, मग माझं रिचार्ज, हां माझ्या रिचार्जचे पैसे वाचतील ना मग.
ऑफिस बाहेर गेलं तर 19 रुपयाचं मारायचं.
हां ना, मग काय करता, पैसे वाचवायला तर पाहिजे ना. त्यामुळे
मी तेच करणार आहे. मी बाहेर 19 रुपये
पैसा वाचेल तरी ना हो.
नमो महारोजगार मेळाव्यामुळे लाखो हातांना काम आणि म्हणून धनुष्यबाण.
ते आता
कोण नाही, कोण नाही आहे, हेच आहेत, कोण असणार आहे?
काय दिसतंय? प्रदर्शनाची धूळ, धूळ, हाय रनवे प्रदर्शन, धुळीचे भूत.
<laughs>
मला लस काढली.
नाही नाही, रसिका कशाला येते सकाळ सकाळ?
बर्जर अँटीडस्ट पेंट याचे डस्ट गार्ड टेक्नॉलॉजी धुळीला भिंतीवर टिकूच देत नाही.
रसिकाची सकाळ सकाळ कामं, पिलूला सांभाळायचं.
धूळ येईल पण भिंतीवर थांबणार नाही. Berger anti dust paint.
तिला काही कामं कमी आहेत काय?
माहित नाही क्रिकेटचं फ्युचर कसं असेल, पण सीलिंग फॅनचं फ्युचर माहिती आहे, कारण ते ऑलरेडी इथे. ओरिएंट एरोस्लिम रिव्हर्स रोटेशन मोडसह, जो इम्प्रूव्ह करतो air circulation.
पडते का?
Orient BLDC fan, the future of fans.
नाही जाधवजी, पाणी फक्त अल्ट्राटेकच.
मानलं बेटा, पण अल्ट्राटेकच का?
तुम्हीच तर म्हटलं होतं की घर आयुष्यात फक्त एकदाच बनतं.
घर एक, संधी एक, म्हणूनच सिमेंटही देशाचं नंबर 1.
तू तुझं घेऊन येणार आपल्याकडे.
काल तर आलाय, रोज नाही सोडत ती.
UltraTech, India's number 1 cement. मेरा वोल्टास स्मार्ट एयर एसी ये सुपर साइलेंट चलता पर इसका स्लीप मोड बॉडी के मूड
नाही मग सोमवारचं तर आले की आपल्याकडे
काल आलंय काल.
के अकॉर्डिंग रूम ठंडा रखता है.
घेऊन यायचं.
सो स्मार्ट, शोर कम, काम ज्यादा.
आज दोघांना सुट्टी, त्याच्यामुळे ते बाहेर जातात.
दीपा आणि प्रभाकर दोघांनाही आवडतं चाऊमिन विथ पापड.
ते असतात ना घरी?
आणि आज मराठी मॅट्रिमनीच्या इंटरेस्ट मॅचिंग
काय
विनायक असतो ना घरी?
फीचरमुळे यांचं पेअरिंग आहे खूपच धाकड.
विनायक नसतो घरी
मराठी मॅट्रिमनी ॲपवर या, इंटरेस्ट मधून कनेक्शन्स बनवा.
आज सुट्टी, ते बाहेर जाणार आहेत आज.
डॉक्टर साहब, ये माँ के ऑपरेशन के पैसे।
वो हो गए.
त्यांना त्यांचं जीवन जगू द्या ना.
भाई तू क्या कर रहा है? इधर आ, बैठ। 25 लाख तक का इलाज अब फ्री.
इस मामले के आरोपी ये है और आरोपी को मुजरिम साबित करने के लिए मैं इनके पड़ोसी के घर का सरिया पेश करना चाहता हूँ. जंग लगा है तो ये जंग कैसे जीतेंगे?
इथं लसूण सोलते. लसूण गावरान आहे, छोट्या छोट्या आहे बघा. यांनी छान गावरान लसूण आणलेलं आहे <clears throat> मिस्टरांनी माझ्या. असे हे असते ना, गड्डी असते गावरान लसणाची. हे बघा, कॅरी बॅगमध्ये घालून ठेवले, कारण का ह्याचा सगळा पालापाचोळा खाली पडतो. आता मी <clears throat> लसूण सोलून काय करते, लसणाची फोडणी करून घेते आणि सासूबाईंना भाकरीचं एक दामटं करून नाही का लसणाची फोडणी करून त्याच्यावर तो नाश्त्याला देते, कारण का ते आज पुन्हा त्यांची तब्येत जरा हे वाटायला लागली मला, तर 2-4 दिवस जरा सांभाळलंच पाहिजे. म्हणजे भाकरी विकरी दिली तरच बरं आहे, नाहीतर मग त्रास होतो. तर वयामानानुसार सुद्धा सगळं पचत नाही ना, वयामानानुसार पचत नसतं. तेच म्हटलं सासूबाईंना, तुम्हाला आता या वयामध्ये दूध पण जास्त खाल्लेलं पचत नाही, उन्हाळा पण खूप आहे. सासूबाईंचं करता करता मिस्टरही आजारी पडले, मी नव्हते 2 दिवस. हे बघा, हा लसूण मी आता सोलून घेतला, याची फोडणी, लसणाची फोडणी करून घेते पहिला. छोटं छोटं फारच बारीक आहेत, गावरान म्हणले की खूप बारीक असतं. ही पाकळी कचरा मी आता सगळा टाकते आणि तवा ठेवते.
हे बघा, तवा ठेवते आता मी. आता मिस्टरांना पण बघते, त्यांची तब्येत जरा आज नाजूकच आहे. पहिला दवाखान्यात जाऊन येतील ते. लसणाचे ना कचरा फार होतो. आता सगळं आवरून घेतलेलं आहे. एक छोटी कढई ठेवली मी आणि आता मी लसणाची फोडणी करून घेते. म्हणजे फोडणी करून त्यामध्ये लसूण घालायचं, त्याला म्हणतात लसणाची फोडणी. तेल टाकते. अरे चालू. तेल गरम झाले की मोहरी टाकते आणि लसूण ह्यांना जरा ठेचून बारीक करून घेते, ठेचून घेते. ठेचून घेतल्यामुळे त्याचा वास ना त्याला लागेल छानपैकी. या बत्त्यानेच मी ठेचून घेते थोडा लसूण, म्हणजे वास छान येतो. तेल तापलं आता मोहरी घालते आणि एकीकडे तवा ठेवलेला आहे, तर मी भाकरी करून घेते. तवा ठेवला, कणिक पण तिंबून घ्यायची मला आता पोळ्यांसाठी. पहिला ह्यांचा नाश्ता करू दे म्हटलं, म्हणजे त्यांना सासूबाईंना गोळ्या घ्यायला बरं नाश्ता केला की. लसूण घालते. लसूण जरा चांगला लाल होईपर्यंत जरा फोडणी घेते आणि या पिठामध्ये थोडंसं मीठ घालून घेते, म्हणजे फोडणी तयार झाली आहे. लसूण खाली पडाला सारखा छोटा छोटा असतो. लसूण फोडणी मी काढून ठेवते बाजूला. एक भाकरीचं दामटं करते, एक भाकरीचं छोटीशी भाकरी केलेली आहे ती आता नाश्ता म्हणून देते सर्वांना. माझी आज छोटी मुलगी पण येणार आहे, तिलाही 2-4 दिवसापासून बरं नाही, ती पण आजारी आहे. तर तिला म्हणलं या थोडं आज सुट्टी आहे तिला, तर ती येणार आहे. तिला पण विश्रांतीसाठी 2-3 दिवस ये म्हटलं राहायला. जॉब असल्यामुळे कसं जास्त दिवस राहत नाहीत मुली. आता आज शनिवारच आहे, तर म्हणलं आज ये, म्हणजे पण 2 दिवस कसं विश्रांती घेशील. तिला पण सलाईन लावलं होतं, बीपी लो झाला होता, आता बरं आहे. हात पण दुखतो तिचा. झाली का आंघोळ? तो ती ह्याच्यात कपडे टाका. तुम्हाला काय करू नाश्त्याला मग? हे बघा, अशा प्रकारे ही भाकरी मी केली आणि त्यावर मी ही केलेली लसणाची फोडणी याच्यावर टाकते. तुम्हाला आज मी बोलवणार नाही या भाकरी खायला म्हणून, आता तुम्ही असे आजारी पडू नका, तुम्ही सगळेजण स्वस्थ राहा आणि मस्त राहा. आता भेटूया अशाच पुढील एका नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय.